नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा फेब्रुवारी सायंकाळची साधारणतः सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. आणि ज्या सिस्टीमबद्दल आपण या अगोदरपासून सांगतोय तर आता ती सिस्टीम बनलेली आहे, कमदाचा पट्टा असा विदर्भाच्या आसपास बनलेला आहे. चक्राकार वारे या ठिकाणी गुजरातच्या आसपास आहेत. वेस्टर्न डिस्टर्बन्सची ट्रप आलेली आहे आणि पूर्वेकडून सुद्धा बाष्प पोचत आहे. तर या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात आता खास करून विदर्भाच्या भागांमध्ये ढगाळलेलं हवामान सकाळपासूनच पाहायला मिळत होतं. आणि आता जर पाहिलं तर धाराशिव, लातूर, नांदेड किंवा इकडे यवतमाळ, अमरावतीच्या आसपास हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. या व्यतिरिक्त चंद्रपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपासही हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र तीव्र पावसाचा ढग इथे वर्ध्याच्या आसपास दिसतोय. राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत आणि हा जो काही वर्ध्याच्या आसपासचा ढग आहे, फुलगाव, बाबुळगाव त्याच्या आसपास जो काही तीव्रतेचा ढग आहे तो या ठिकाणी गारपीट देऊ शकतोय. देवळी किंवा वर्ध्यातील कोल्हापूरच्या आसपास मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. कारण या ढगाची उंची साधारणतः दहा ते बारा किलोमीटरपर्यंत उंच वाढलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी गारपिटीचा इशारा आहे वर्धा जिल्ह्यासाठी. यानंतर जर आपण रात्रीचा अंदाज पाहिला तर आज रात्रीसुद्धा जे काय पावसाची शक्यता आहे ती अशाच प्रकारे आहे की इकडे वर्ध्याच्या आसपास झाल्यानंतर हा पाऊस विसू विरून जाईल आणि नंतर रात्री उशिरा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने पावसाचे ढग विकसित होऊ शकतात आणि पुन्हा एकदा रात्री उशिरा किंवा उद्या पहाटेच्या आसपास या ठिकाणी गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. त्यानंतर उद्या दिवसाचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावतीचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर नांदेडच्या आसपास किंवा वाशिम, अकोल्याच्या आसपास थोडेसे ढग तयार होतील आणि एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता राहील मेघगर्जनेसह. तर बुलढाणा, परभणी, लातूर या ठिकाणी, हिंगोली या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज नाही. पहाटेचं तापमान मध्य महाराष्ट्रात थोडंसं आपल्याला घट होताना दिसते तापमानात मा आणि दिवसाचं तापमान बोलायचं झालं तर इकडे मध्य महाराष्ट्रात वाढलेलं तापमान राहील आणि विदर्भाकडे दिवसाचं तापमान कमी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.